अंधारात हे पाप तुम्ही आम्हाला अंधारात पाहून करायला लागले. तुम्ही जाहीर करा ना, मग तिथं सांगून टाका, काय गरज नाही एवढी मोठी यंत्रणा हलवायची. जो पक्ष सर्वात जास्त रक्कम देईल देशाला त्याच्याकडे सत्ता देऊन व्हा मोकळे. हा, जे जे आमदारकीला उभा राहणार ते सर्वात जास्त जे पैसे देईल ना त्याला आमदार करून व्हा मोकळे, त्याला खासदार करून व्हा मोकळे. कशाला जनतेला बेजार करायला? समजायला तुम्हाला मी काय म्हणतोय ते? हा, तुम्हाला घ्यायचे असतील तर खुशाल घ्या. लोक काय म्हणतात, गुरुजी काला नरड तुरु तुरु एवढं ओरडायले, अहो जाऊ द्या ना, द्याले हजार तेवढंच घेऊ द्या ना आम्हाला, पुन्हा पाच वर्षी इकडे येताही नाही ते. लोक म्हणतात, मी म्हणतो घे खुशाल, काय हरकत नाही, पण तेवढे हजार तर तुझं घर चालू, बायको लेकरं पोराचं शिक्षण त्याची नोकरी कर मग हजारातच पाच वर्ष तुला पुरत असेल. छातीवर हात टेकून सांगा बरं तुम्ही, खरंच छातीवर हात पुरतात का होते? स्वाभिमानाने इष्टलिंग गळ्यात आहे आपल्या, आहे की नाही? स्वाभिमानाने आता ठरवूनच टाका यावेळेस. आता बरेच लोक म्हणाले देणार आहेत, असं करायचं तसं करायचं, देणारा खुशाल देईल, घेणारा खुशाल घेईल, तुम्हाला सांगतो. पण तिथे पराजय कुणाचा होईल सांगा? पराजय कुणाचा होईल? चांगल्याचा होईल का धनदांडग्याचा होईल? चांगल्याचा पराजय होईल आणि धनदांडगा तिथं काय होईल? विजयी होईल. मग राहिलं का काही लोकशाहीला अर्थ? मग राहिलं का आपल्या प्रयत्नाला काही अर्थ? आपल्या प्रबोधनाला काही अर्थ? या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण एकाच भेटीत या गोष्टी काही पूर्ण होणार नाही. म्हणून आता तुम्ही हात वर करून सर्वांनी आश्वासन दिलेलं आहे. मंडळी, हेच आश्वासन कायम ठेवा. आणि इथं आलेले तुम्ही शंभरच जण आहात, पण हे दहा हजारापेक्षा काही कमी नाहीत, मला गॅरंटी आहे. तुमच्यातल्या एकानं फक्त दहा जरी मतं गोळा केली एकत्र तर शंभर गुणिले दहा किती होतात पोरांनो? हा, एकानं जर शंभर मतं गोळा केली तर किती होतात सांगा? एवढ्या माणसाने प्रामाणिकपणे काम करायचंय, आमिषाला बळी पडायचं नाही, कोणाच्या कोणाच्या फुटाफुटीला बळी पडायचं नाही. आला तर सांगून टाका, एका एकानं आम्हाला आमच्या समाजातल्या सगळ्यांचा नंबर लावायचा आहे. पण अबकी बार
धोंडे सर आमदार.
धोंडे सर आमदार, अबकी बार. ठीक आहे, आपण खूप वेळ आमच्यासाठी ताटकळत बसला. इथं ऐनवेळी परमेश्वर बंधू असतील, आमचे भीमाशंकर अण्णा असतील, सप्ताह कमिटी असेल, या.